तर नागपूरमधला हा उत्साह आपण बघितला आणि आता ही दृश्य आपण बघतोय ती आहेत संभाजीनगरमधली. संभाजीनगरमधला मधली ही लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. आणि दुसरीकडे पुण्यामधली दृश्य आहेत. पुण्यामध्ये मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं या ठिकाणी सुरू आहेत. ढोल ताशाच्या तालावरती थिरकणारी पावलं तरुणाईची आपल्याला पुण्यामध्ये दिसत आहेत. तर संभाजीनगरमध्ये या ठिकाणी नेते मंडळींकडनं बाप्पाचं पूजन केलं जात आहे. तिकडचे ही लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. Pune आणि संभाजीनगर दोन ठिकाणची दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती सध्या. नेते मंडळींकडनं सुद्धा बाप्पाचं पूजन केलं जात आहे. संभाजीनगरमधलं ही लाईव्ह दृश्य आपण बघतो. तर दुसरीकडे पुण्यामधला हा जल्लोष आहे, पुण्यामधला हा उत्साह आहे, पुण्यामधली ही मर्दानी खेळांची प्रात्यक्षिक, चिमुकल्यांचा सुद्धा यामध्ये विशेष सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय.
तर सबंध राज्यभर आपल्याला असाच उत्साह पाहायला मिळतोय. सध्या ही दृश्य आपण बघतोय ती दृश्य आहेत पुण्यामधली श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणेशोत्सव मंडळामधली दृश्य. तर सेलिब्रिटींच्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन.